तर नमस्कार माझ्या मराठी बांधवांनो, मी अभिनंदन तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे KUBER MARATHI. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती घेणार आहोत एका अशा PSU स्टॉकबद्दल ज्याच्यामध्ये सध्या बाईंगची रिकमेंडेशन एक्सपर्ट्सकडून दिली जात आहे. कारण सध्या PSU stocks खूप जास्त ट्रेंडिंग असणारे स्टॉक्स आहेत. एक काळ होता ज्या वेळेला PSU स्टॉक्सकडे कोणी ढुंकूनही बघत नव्हतं, पण आज असा काळ आलेला आहे की सगळेजण फक्त PSU stock PSU स्टॉक्सच या ठिकाणी म्हणत आहेत. सो मित्रांनो, हा जो PSU stock आहे त्याच्यामध्ये आपण इन्व्हेस्टमेंट करायची आहे का ह्याविषयी आपण सविस्तररित्या या ठिकाणी माहिती घेणार आहोत. कारण LIC इंडियाने सुद्धा ह्यामध्ये आपली इन्व्हेस्टमेंट वाढवलेली आहे, म्युच्युअल फंड हाऊसेसनी सुद्धा आपली ह्यामध्ये इन्व्हेस्टमेंट वाढवलेली आहे. सो चला मित्रांनो, जास्त वेळ न दवडता आपण डायरेक्टली माहिती घेऊया की हा स्टॉक कोणता आहे. पण पुढे जाण्याआधी तुम्हा सर्वांना एक नम्र विनंती आहे की चॅनलवर नवीन असाल सो चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त आपल्या मराठी बांधवांपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा, जेणेकरून आपले सर्व मराठी बांधव आर्थिकदृष्ट्या ह्या ठिकाणी सक्षम होऊ शकतील. सो मित्रांनो, तुमच्याकडे एक माझी कंप्लेंट आहे की तुम्ही म्हणावा तसा प्रतिसाद आपल्या चॅनलला देत नाही आहात. सो प्लीज मित्रांनो, जास्तीत जास्त चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मराठी कम्युनिटीची पॉवर ह्या ठिकाणी सगळ्यांना दाखवून द्या. तर मित्रांनो, ज्या स्टॉकबद्दल आपण ह्या ठिकाणी माहिती घेणार आहे त्याचं नाव काय आहे, SJVN limited. So मित्रांनो, ही जी कंपनी आहे ती कंपनी काय करते, जे काही हायड्रो पॉवर प्रोजेक्ट्स आहेत, ठीक आहे, म्हणजे पाण्यापासून वीज निर्मिती करणारे जे काही प्रोडक्ट्स आहेत, डॅम्स आहेत, ओके, त्यांचं कन्स्ट्रक्शन करण्याचं काम करते आणि त्याचसोबत मित्रांनो त्यातून जी काही पॉवर जनरेशन होते त्याचं डिस्ट्रीब्युशन करण्याचं काम ही कंपनी करते. अर्थातच फक्त हा एकच बिझनेस नाही आहे, इलेक्ट्रिसिटी जनरेशन करण्याचं जे काही काम आहे ती कंपनी काय करते, बऱ्याचशाच माध्यमातून करते. म्हणजे पवन ऊर्जा आहे, सौर ऊर्जा आहे, अणुऊर्जा आहे, ओके, अशा बऱ्याचशाच सेक्टरमधून काय करते कंपनी ह्या ठिकाणी पॉवर जनरेशनचं काम ह्या ठिकाणी करते. आता मित्रांनो, ह्या ठिकाणी तुम्ही रिटर्न बघू शकता, 5 वर्षात 461% रिटर्न आणि IPO आल्यापासून आत्तापर्यंत 511% रिटर्न्स ह्या स्टॉकने ह्या ठिकाणी दिलेले आहेत. आणि विशेष करून 2023 आणि 2024मध्ये ह्याने सगळ्यात जास्त एक्स्ट्राऑर्डिनरी रिटर्न्स ह्या ठिकाणी दिलेले आहेत. इलेक्शन इयर आहे आणि त्याचसोबत बजेट इयरसुद्धा आहे, त्या दोन्हींचे इफेक्ट आपल्याला ह्या ठिकाणी दिसत आहेत. सो मित्रांनो, ही जी काही कंपनी ह्याच्यामध्ये करंट रेटवरती काय दिलेलं आहे, बाईंगची रिकमेंडेशन ह्या ठिकाणी दिलेलं आहे. पण स्टॉक ऑलरेडी काय आहे, लाईफ टाईम हाय ह्या ठिकाणी ह्या जो स्टॉकने केलेला आहे त्याच्या जवळ हा स्टॉक आहे, त्यामुळे ते इन्व्हेस्टमेंट करणं सेफ आहे असं मला तर वाटत नाही. पण तरीसुद्धा आपण माहिती घेऊया की लॉंग टर्मसाठी हा स्टॉक घेणं कितपत योग्य आहे. सो मित्रांनो, त्यासाठी आपल्याला फंडामेंटल्स या ठिकाणी चेक करावे लागतील. सो नेहमीप्रमाणे आपण स्क्रीनवर आलेलो आहोत. 59,000 कोटींचं मार्केट कॅप आहे, म्हणजे एक लार्ज कॅप कंपनी आहे, हे तर तुमच्या लक्षात आलंच असेल. आता मित्रांनो, करंट प्राइस बघा 151 आणि बुक व्हॅल्यू 35 रुपये 80 पैसे. आता बुक व्हॅल्यूचा आणि करंट प्राइसचा मित्रांनो ह्या ठिकाणी जर तुम्ही विचार केलात तर अर्थातच स्टॉक आपल्याला ओव्हर व्हॅल्यूड तर दिसतोच आहे या ठिकाणी, पण म्हणावा तितका ओव्हर व्हॅल्यूड हा स्टॉक काय नाही आहे ह्या ठिकाणी नाही आहे. ठीक आहे, म्हणजे थोडक्यात रिजनेबल व्हॅल्यूवर हा स्टॉक अवेलेबल आहे असं आपल्याला ह्या ठिकाणी दिसतंय.
पी जर मात्र तुम्ही बघितलात, पी मात्र खूप जास्त महाग आहे, 69चा पी आहे. आता जनरली मित्रांनो जे पीज असतात PSU स्टॉकमध्ये जास्त असले तर ह्या ठिकाणी धोक्याची घंटा असते, कारण एकतर PSU stock असे स्टॉक्स असतात जे वर्षानुवर्षे चालत नाहीत आणि ज्यावेळेला चालतात त्यावेळेला त्याचे पी इतकी जास्त हाय होतात की आपण त्यामध्ये ट्रॅप होऊन जातो. सो मित्रांनो स्टॉकचा जो पी आहे तो खूपच जास्त ओव्हर व्हॅल्यूड आहे असं मला ह्या ठिकाणी वाटतं, कारण ही जी कंपनी असते गव्हर्नमेंट कंपनी, त्यांचा जो उद्देश असतो तो प्रॉफिट कमवणे हा उद्देश नसतो, त्यामध्ये फक्त आणि फक्त काय असतं, जनतेला सोयी देणं हा त्यांचा उद्देश असतो. त्यामुळे प्रॉफिट टिअरिंग किंवा म्हणू शकता नफाखोरी हा जो काही प्रकार आहे तो गव्हर्नमेंट कंपनीज ह्या ठिकाणी करू शकत नाहीत. ओके, आता मित्रांनो ह्या ठिकाणी आपण इतर गोष्टी बघूया. रिटर्न ऑन इक्विटी ह्या ठिकाणी तुम्ही बघू शकता 6.09%चा रिटर्न ऑन इक्विटी. आता इतकी चांगली कंपनी असून सुद्धा इतका रिटर्न ऑन इक्विटी का? त्याचं कारण हेच आहे की कंपनी नफाखोरी करू शकत नाही, कंपनी आपले दर म्हणावे तसे म्हणाले तसे वाढवू शकत नाही, भले त्यांची किती मोनोपॉली असे ना. आता रिटर्न ऑन कॅपिटल एम्प्लॉयड बघू शकता 4.98%चा return on capital employed. So मित्रांनो कंपनीचा जो काही प्रॉफिट आहे तो असाच ह्या ठिकाणी चालताना ह्या ठिकाणी दिसणार आहे, कारण इलेक्ट्रिसिटी ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे आणि गव्हर्नमेंटला ती रिझनेबल रेटवर सगळ्यांपर्यंत पोहोचवावी लागते. हो ठीक आहे, मनासारखी दर वाढवून चालत नाहीत. डिव्हिडंड यील्ड 1.17% ह्या ठिकाणी आहे. डिव्हिडंड काही काही जास्त खास नाही आहे. आता मित्रांनो ह्या ठिकाणी आपण आणखीन खाली जाऊया. ह्या ठिकाणी तुम्ही बघू शकता सेल्स 464 कोटींची सेल्स होती 2013मध्ये 1682 कोटींची सेल्स होती आणि आता बघू शकता 2579 कोटींची सेल्स आपल्याला ह्या ठिकाणी दिसते. सेल्समध्ये ग्रोथ आहे पण इतकी म्हणावी तशी ग्रोथ ह्या ठिकाणी सेल्समध्ये आपल्याला बघायला मिळत नाही. ओके, आता ह्या ठिकाणी तुम्ही बघू शकता नेट प्रॉफिट 1052 कोटीचा नेट प्रॉफिट 2013 साली आणि आता 911 कोटींचा नेट प्रॉफिट 2024 साली. नेट प्रॉफिट मित्रांनो त्याच घरात फिरताना आपल्याला दिसतोय. त्याचं कारण काय? शेवटी मी तुम्हाला सांगितलं गव्हर्नमेंट कंपनी आणि नफाखोरी करू शकत नाही. रेट काय असतात एका कंट्रोलमध्ये त्यांना ठेवावे लागतात, त्यामुळे लाँग टर्ममध्ये कंपनी प्रॉफिट कमवणार नाही आहे. प्रॉफिटेबल राहील कंपनी पण एक्स्ट्रॉर्डनरी प्रॉफिट नाही कमवणार. आता तुम्ही म्हणाल की मग स्टॉकची प्राईस इतके का वाढत आहेत? जसं की मित्रांनो मी तुम्हाला सांगितलं की बजेट इयर आहे, ओके, आणि त्याचबरोबर काय आहे इलेक्शन इयरसुद्धा होतं. मोदी सरकार सलग तिसऱ्यांदा आलेली आहे, त्यामुळे हे स्टॉक इतक्या चांगल्या पद्धतीने परफॉर्म करणार आहेत. ओके, पण एकदा का बजेट झालं तर हे स्टॉक पूर्णतः मरून जातील. ठीक आहे, वर्षानुवर्ष परत हे वरसुद्धा येणार नाहीत. ओके, ही स्थिती आहे PSU स्टॉकची, ही गोष्ट लक्षात घ्या. ओके, पळणाऱ्या गोष्टीच्या मागे लागू नका. आता ह्या ठिकाणी बघू शकता इक्विटी कॅपिटल 3930 कोटींचं इक्विटी कॅपिटल आहे. अर्थातच इक्विटी कॅपिटल कमी झाले जी की एक चांगली गोष्ट आहे, पण रिझर्व्ह जर तुम्ही बघितले रिझर्व्ह पण ह्या ठिकाणी वाढताना दिसत आहे. 10,000 कोटीचे रिझर्व्ह ह्या ठिकाणी झालेले आहेत. आता बॉरोईंग्स पण मित्रांनो वाढलेले आहेत. आता बॉरोईंग्स बघू शकता 20,323 कोटींची कर्ज कंपनीवर झालेली आहेत. ओके, सो बॉरोईंग्सच्या अर्धे ह्या ठिकाणी रिझर्व्स आहेत. कंपनीला रिझर्व्स अजून वाढवण्याची ह्या ठिकाणी गरज आहे. आता ह्या ठिकाणी जर प्रॉफिट्स त्याच्या अगेन्स्ट बघितले तर प्रॉफिट फार शिल्लक आहेत. ह्या ठिकाणी बघू शकता 911 कोटींची प्रॉफिट आणि कर्ज 20,000 कोटींची. सो मित्रांनो कंपनीवर कर्ज खूप जास्त ह्या ठिकाणी मला दिसत आहेत. आता मित्रांनो बघू शकता फिक्स्ड असेट. आता फिक्स्ड असेटमध्ये बघू शकता जी काही लँड आणि बिल्डिंग आहे, ओके, कंपनीकडे मुबलक प्रमाणात ह्या ठिकाणी काय उपलब्ध आहेत, पण लँड आणि बिल्डिंगपेक्षा मशिनरी वगैरे ज्या काही गोष्टी आहेत त्या कंपनीकडे खूप जास्त प्रमाणात ह्या ठिकाणी आपल्याला दिसत आहे, ज्याचा मेंटेनन्ससुद्धा खूप जास्त हेवी असतो.
अदर असेट्स आणि फिक्स्ड असेट्स वगैरे जर तुम्ही बघितला तर चांगले ह्या ठिकाणी मेंटेन आहेत. इन्व्हेस्टमेंट बघू शकता, 37 कोटींच्या फक्त इन्व्हेस्टमेंट ह्याकडे कंपनीकडे ह्या ठिकाणी आहेत. सो बॅलन्स शीटमध्ये सगळ्या गोष्टी चांगल्या आहेत, फक्त कर्जांचा जो काही भाग आहे तो मला ह्या ठिकाणी व्यवस्थित नाही वाटला. आता मित्रांनो, ह्या ठिकाणी जाऊया शेअर होल्डिंग पॅटर्न्समध्ये. अर्थातच सगळी होल्डिंग गव्हर्नमेंटकडेच असणार आहे. हो बघा, हे बघा, प्रेसिडेंट ऑफ इंडिया, ठीक आहे. अर्थातच सगळी जी काही गव्हर्नमेंट ऑफ इंडियाकडे जी होल्डिंग आहे आणि त्याचबरोबर गव्हर्नमेंट ऑफ हिमाचल प्रदेश, ओके, त्यांच्याकडे ह्याची काही मेजॉरिटी होल्डिंग आहे. त्यानंतर DIs आणि FIs तुम्ही बघू शकता. DIsमध्ये काय झालेलं आहे, LIC इंडियाने ह्या ठिकाणी इन्व्हेस्टमेंट करून ठेवलेली आहे आणि त्याचबरोबर मित्रांनो, जे म्युच्युअल फंड हाऊसेस आहेत त्यांनीसुद्धा ह्यामध्ये इन्व्हेस्टमेंट वाढवलेली आहे. LIC of इंडियाने काय केलेलं आहे, 1.73वरनं डायरेक्ट 2.26%ने ह्या ठिकाणी इन्व्हेस्टमेंट वाढवलेली आहे आणि जे म्युच्युअल फंड हाऊसेस आहेत त्यांनीसुद्धा थोड्या फार प्रमाणात ह्या ठिकाणी इन्व्हेस्टमेंट वाढवलेली आहे. आता विचार केला पब्लिकचा, पब्लिकचे होल्डिंग जे आहे ते 11.83% ह्या ठिकाणी आहे. सो मित्रांनो, स्टॉक खराब आहे असं मी म्हणणार नाही, कंपनी चांगली आहे, पण कंपनी काय करू नाही शकत, आपली प्रॉफिट ग्रोथ ह्या ठिकाणी नाही करू शकणार. का नाही करू शकणार त्याचं कारण मी ऑलरेडी तुम्हाला सांगितलेलं आहे. गव्हर्नमेंट कंपनी आहे, त्यामुळे त्यांच्यावर बंधनं आहेत, पब्लिकचा रोष ते पत्करू शकत नाहीत दर कशाही वाढवून. ओके, ही तर पहिली गोष्ट झाली. दुसरी गोष्ट काय झाली आता ह्या ठिकाणी मित्रांनो, दुसरी गोष्ट आता ह्या ठिकाणी ही आहे की कंपनी जी आहे ती सध्या काय ग्रोथ का करते, तर बजेट इयर आहे आणि इलेक्शन इयर आहे त्याच्यामुळे. ओके, सो एकदा काही सिनॅरिओ पार पडले की स्टॉक काय जाईल, पुन्हा एकदा साईडवेज रेंजमध्ये जाईल किंवा डायरेक्टली खूप बेकार पद्धतीने ह्या ठिकाणी खाली पडू शकतो. सो बेटर वे की ह्या स्टॉकपासून लांब राहा. ठीक आहे, चांगल्या खालच्या रेटवर जर तुम्हाला हा स्टॉक कधी मिळाला भविष्यामध्ये तर तुम्ही डेफिनेटली बाय करू शकता एक चांगल्या व्हॅल्युएशनवर, कारण पुन्हा एकदा ह्या स्टॉकमध्ये जेव्हा रॅली येईल त्यावेळी खूप जबरदस्त रॅली ह्या ठिकाणी येऊ शकते. सो मित्रांनो, आशा करतो की हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत good bye, take care and a good time. Thank you very much to all of you.